डिझास्टर मॅनेजमेंट रूम मधून आपण पाहिलं की DCM आपल्याला माहिती देत होते. मात्र दुसरीकडे आपण पाहतो ही दृश्य वरळीतली आहे. वरळी हा मतदारसंघ म्हणजे आमदार आदित्य ठाकरेंचा आहे आणि आमदार आदित्य ठाकरेंच्या वरळीची ही दृश्य आपण पाहतोय. तर सध्या त्यांच्याकडनं भुयारी मेट्रो स्थानकाची पाहणी करण्यात आली होती. त्यानंतर आता वरळीत सुद्धा ते पोहोचलेत. ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलंय त्या सगळ्या ठिकाणाची आदित्य ठाकरेंकडून अगदी सकाळपासून पाहणी सुरू आहे. पहिल्याच पावसात वरळीतील भुयारी मेट्रोच्या स्थानकाची दुरवस्था झाली आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंनी या स्थानकाची पाहणी केली आहे आणि सरकारवरती टीकास्त्रही डागलंय.
गेले 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे.